नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मैत्रिणींनो सॉरी, मी खूप दिवसाने व्हिडिओ टाकते, काही प्रॉब्लेम असल्यामुळे मी व्हिडिओ टाकू शकले नाही. मैत्रिणींनो पुन्हा एकदा नक्कीच मला सपोर्ट करा, व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर पण करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आपल्या चॅनलला. मैत्रिणींनो पुन्हा एकदा मी नव्याने यूट्यूब चॅनल माझं चालू केलेलं आहे, काही कालांतरासाठी मी बंद ठेवलेलं, तर सॉरी मैत्रिणींनो. तर आता तुम्हाला मी अशा नवीन नवीन छान छान रेसिपी दाखवण्याचा नक्कीच प्रयत्न करणार आहे. तर आपले व्हिडिओ नक्कीच बघत जा मैत्रिणींनो, थोडा थोडा सपोर्ट करा मला. मध्यंतरी मी बंद ठेवलं होतं त्यामुळे. तर मी तुम्हाला आज असा पदार्थ दाखवणार आहे, अगदी तुम्ही बोलाल तर एकदम छान लागतो मैत्रिणींनो, खूप कुरकुरीत आणि आपण फेकून देतो हे. तर बटाटे घ्यायचे आहेत आपल्याला, जी वरची साल असते ती अशी लांबट अशी आपल्याला काढून घ्यायची साल. तर इथे मी एक बटाटा घेतलेला आहे. तुम्हाला जास्त बनवायचं असेल क्वांटिटीमध्ये तुम्ही जास्त बनवू शकता, खूप छान लागतं मैत्रिणींनो. तर नक्कीच तुम्ही एकदा ट्राय करून बघा ही रेसिपी. इथून पुढे तुम्ही बटाट्याची साल कधीच फेकणार नाही, नक्कीच साठवून ठेवणार आणि बनवणार. खूप भन्नाट लागते ही रेसिपी, अगदी थोड्या वेळात होते, कमी वेळात होते, तेवढी खूप छान लागते आपल्याला. मस्त अशी क्रिस्पी तळून घ्यायची. मी बटाट्याची साल काढून घेतलेली आहे आणि बटाटा एक साईडला ठेवून दिलेला आहे. आपल्याला मीठ टाकून स्वच्छ, कारण बटाट्यावरती माती वगैरे असते, तर स्वच्छ आपल्याला मीठ टाकून दोन ते तीन पाण्याने स्वच्छ असे आपल्याला बटाट्याची साल धुवून घ्यायची आहे. आपल्याला मिठाच्या पाण्यात धुवून घ्यायची आहे, म्हणजे त्याच्यावरती जो कचरा वगैरे असेल पूर्ण निघून जाईल. आणि तुम्ही ही रेसिपी बघितल्यानंतर अगदी झटपट होणारी आहे आणि एवढी क्रिस्पी लागते, खूप छान लागते खायला. अगदी मधल्या वेळामध्ये तुम्ही मुलांनी कधी कुरकुरे वगैरे काही मागितलं तर नक्कीच तुम्ही हे बनवून देऊ शकता. आणि हे आपण फेकूनच देतो, तर म्हणून याचा वापर असा करायचा आहे. खूप छान लागतं, तुम्ही तुम्हाला म्हणजे खाताना वाटणार पण नाही की आपण ही बटाट्याची साल खातोय म्हणून, एवढं छान लागतं. तर इथे मी बटाट्याची साल काढून घेतलेली आहे, स्वच्छ मिठाच्या पाण्यामध्ये धुवून घ्यायची आहे, त्याच्यावर कचरा माती वगैरे असते आणि आपल्याला एकदम सुक्कं करून घ्यायचं आहे, कारण कसं आपल्याला तळायचं आहे ना, ते तेलामध्ये उडालं वगैरे नाही पाहिजे. एकदम सुक्कं कॉटनच्या कपड्याने पुसून घ्यायचे आहे साल, त्याच्यामध्ये बिलकुल पाण्याचा अंश वगैरे राहिला नाही पाहिजे. आता त्यानंतर मी ते थोडंसं मीठ टाकलेलं आहे मैत्रिणी, थोडं टाकायचं मीठ, खूप नाही, किंचित चिमटीभर टाकायचं आहे आणि पूर्ण सालला आपल्याला मीठ लावून घ्यायचं आहे. त्यानंतर इकडे मी कढई ठेवलेली आहे, तुम्हाला हवी असेल तर तुम्ही मिरची पावडर पण त्याच्यात त्याच्यावरती भुरळू शकता, पण मिरची पावडर आपण नंतर टाकली तरीही चालेल, तुम्हाला आवडत असेल तिखट तर. त्यानंतर इथे मी जी साल होती मीठ लावून ठेवलेली बटाट्याची ती मी टाकून घेतलेली आहे. तेल आपल्याला पहिलं कडकडीत गरम करायचं आहे, त्यानंतर आपल्याला कमी गॅसवरती मस्त तेलामध्ये असे कुरकुरीत साल ही तळून घ्यायची आहे मैत्रिणींनो. तळल्यानंतर बिलकुलही वाटत नाही की बटाट्याची साल आहे आपण फेकून देण्यापेक्षा नक्कीच तुम्ही ही रेसिपी एकदा ट्राय तर करून बघा. तुम्ही याच्यापुढे कधीच बटाट्याची साल फेकणार नाही, अगदी साठवून ठेवा, हवे तेव्हा तुम्हाला तळून खाता येईल. फ्रीजमध्ये काढून ठेवली तरीही चालेल पाण्यामध्ये.
तर इथे आता आपल्याला कमी गॅसवरती मस्त अशी परतून घ्यायची आहे. तर मी परतून घेत आहे. तुम्ही ही ब म्हणजे बटाट्याची साल जी तळलेली आहे कुरकुरीत मस्त अशी, ती तुम्ही चटणीसोबतही खाऊ शकता, एवढी अप्रतिम लागते. सॉससोबत सॉससोबत तर खूप छान लागते मैत्रिणी, नक्कीच करून बघा. तर मस्त अशी कमी गॅसवर ठेवायची, फुल गॅसवर नाही तळायची. कधी कधी फुगतात पण हे, अगदी टम्म असे फुगल्या पण जातात, एवढे छान होतात. तर बघा आता मी कमी गॅसवरती तळून घेत आहे. कमी गॅसवर तळायची, मोठ्या गॅसवर नाही तळायची, एकदम पटकन जळल्या जाणार ती. कमी गॅसवरती तळून घ्यायची आहे. तर मी आता कमी गॅसवर मी ती तळून घेत आहे. मैत्रिणींनो, तुम्ही माझे व्हिडिओ कोणत्या शहरातून गावातून बघतात प्लीज मला एक कॉमेंट करा, म्हणजे माझे व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचलेत नक्कीच मला कळेल. तर इथे बघा मस्त असा कलर आलेला आहे गोल्डन, मस्त क्रिस क्रिस्पी पण झालेले आहेत. आता आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे, तेल पूर्ण आपल्याला निथरून घ्यायचं आहे. आम्ही झाऱ्या घेतले कारण कसं थोडं कमी होते म्हणून मी उलटणीनेच काढलेले आहे. तर बघा कसे मस्त, फक्त मी एक बटाट्याचे बनवले, तर बिलकुल तेल वगैरे काही राहत नाही. तर इथे बघा किती मस्त असे कुरकुरीत आणि हा बटाट्याची साले बिलकुलही वाटत नाही. तर मी एका बटाट्यात म्हणजे एका बटाट्याचेच बनवले, तुम्हाला हवे तर तुम्ही जास्तही बनवू शकता. आणि चटपटीत टेस्ट येण्यासाठी आपल्याला चाट मसाल्याचा मैत्रिणी नक्की वापर करायचा आहे. याच्यावरती तुम्ही मिरची पावडर पण भुरवू शकता आणि तुम्ही नक्कीच मुलांना द्या खायला, तर मुलांना बिलकुलही वाटणार नाही बटाट्याची साले मैत्रिणींनो. मैत्रिणींनो, माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच कॉमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय मैत्रिणींनो.